वक्त्यांनी आपल्याला हा सारा विषय या ठिकाणी सांगितलाय आणि आपल्याला नरेंद्रभाई मोदी यांचे हात या ठिकाणी बळकट करायचे आहे. आपण एका खानदानी कार्यकर्त्याला या ठिकाणी युतीचं तिकीट या आपण मित्र या ठिकाणी दिलेलं आहे. मागच्या टायमाला आपण ज्याला तिकीट दिलं, आदरणीय भाऊ आप्पा, आओ आप्पा साहेब, माझी भाऊंना विनंती आहे की भाऊ, आपण पदाधिकारी निवडत असताना ज्याची लायकी नाही त्याला ज्या ठिकाणचे आपण तिकीट देतो, एकदा आमदार केला, दुसऱ्यांदा खासदार केला, आम्ही भेटायला गेल्याच्या नंतर आईची शपथ घेतो आणि तिसऱ्या दिवशी मध्ये पक्षांतर करतो, असा गद्दार खासदार मित्र याला या ठिकाणी कधीच सारा देऊ नका. त्या करण पवाराच्या बाबतीत सुद्धा तसाच विषय होता. हे गाईच्या ओव्याला लागलेले गोचिड आहेत. गाईचं दूध पिण्याच्या ऐवजी मित्र हे गाईचं रक्त पित आहे. भारतीय जनता पक्षाने इतर पक्षातून आल्याच्या नंतर यांचं सगळं चांगुल पालन पक्षाने त्या ठिकाणी केलं. यांच्या हातात त्या ठिकाणची सत्ता पूर्ण गिरीश भाऊंना त्या ठिकाणी दिली आणि गिरीश भाऊंच्या हातावर तुरी देऊन हा एका रात्रीत केव्हा पळाला हा करण पवार हे तुम्हाला मला मित्र या ठिकाणी समजलं नाही. दोन दोन ट्रंक तिकीट कापून असलेले खासदार त्या ठिकाणी पॉम्पलेट वाटतायत, पण एकदा त्या स्मिताताईचं तिकीट काटून ज्या खासदाराला तिकीट दिलं त्या ताईचे उपकार फेडायच्या ऐवजी त्या ठिकाणी दुसऱ्या पक्षात गेला. आणि जेवढं आभाळा एवढं नेतृत्व आहे आदरणीय गिरीश भाऊ, त्या गिरीश भाऊच्या नेतृत्वावर त्या ठिकाणी आता सगळे आपले तारे त्या ठिकाणी तोडतोय. पीक विमा असेल, या गोष्टी असेल, सगळ्या व्हॉट्सअपवर टाकलेल्या या सगळ्या योजना मित्र या माणसानं फसव्या केल्या. उन्मेष पाटलाला सतत आम्ही सांगत होतो की एक काम तू तरी त्या ठिकाणी मतदारसंघात कर. ओला दुष्काळ पडला, कोरडा दुष्काळ पडला, पण उन्मेष पाटलाचे पाय मतदारसंघात या ठिकाणी लागले नाही, कधीच नाही. एक 50,000 रुपयाचं काम उन्मेष पाटलाचं नाव दगडावर नाव असलेलं एक काम मित्र मतदारसंघात नाही. सगळे कामं लोकसभेचा खासदार असताना चाळीसगाव विधानसभेमध्ये त्या ठिकाणी घेऊन गेला. काय कुणा स्टॉक निश्चित त्याच्या मनात या ठिकाणी काय होतं आणि नव्हतं. पण मित्र आपल्याला या लोकांना मित्र या ठिकाणी धडा शिकवायचा आहे. एका बाजूला नरेंद्र मोदींचे हात बळकट करायचे आहे. अनेक विविध विकासाच्या योजना आपल्या सरकारने या ठिकाणी केलेल्या आहेत. 1 रुपयात आपल्याला फळ विमा दिला, महिलांसाठी 50% आरक्षण करून मध्ये एसटी मध्ये 50% सवलत महिलांना दिली. प्रधानमंत्री मातृत्व योजना आणली, ओबीसीसाठी घरकुल आणले, एनटीच्या साठी बांधवांना त्या घरकुलात त्या ठिकाणी समाविष्ट केलं गेलं. मुलींसाठी योजना आहे, लखपती योजना आहे, अशा कितीतरी योजना मोदी साहेबांनी थेट त्या तुमच्या खात्यात त्या ठिकाणी दिल्या.
संजय गांधी निराधार योजनेचे 1500 रुपये मित्र डायरेक्ट तुमच्या खात्यात त्या ठिकाणी जात आहेत. अशा ज्या योजना आहेत मोदी साहेबांच्या, त्यामध्ये तुम्हाला कोणत्याच पुढाऱ्याच्या पुढे अधिकाऱ्याच्या पुढे हात पसरायचं काम ठेवलं नाही. तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट पैसे त्या ठिकाणी जमा होत आहेत. आणि आता उन्मेष पाटील शेतकऱ्याच्या नावाने त्या ठिकाणी कळवळा त्या ठिकाणी करतोय, पण त्यांना त्यांची जागा आपल्याला दाखवायची आहे. आणि आदरणीय जिबो, आपण जिल्हा प्रमुख आहात, आपण जसं लोकसभेच्या उमेदवारीच्या संदर्भात या ठिकाणी युती झाली असा जो विषय या ठिकाणी केला, विधानसभेलाही निश्चितपणे युती राहते, तुम्ही काळजी करू नका. युतीच्या सोबत आम्ही तुमच्या प्रामाणिकपणे या ठिकाणी साथ तुम्हाला या ठिकाणी देणार आहोत. मी पहिल्यांदा हे इलेक्शन पाहतोय गुलाब भाऊ की या ठिकाणी शिवसेना भाजपचा महादांगडो झाल्याशिवाय आम्हाला त्या ठिकाणी युती करून घेता येत नव्हती. तुम्ही यावं, गुलाब भाऊ आपला गिरीश भाऊंनी या ठिकाणी यावं आणि आप्पांना तात्यांना समजवून या ठिकाणी काम करायला भाग पाडावं. पण या वर्षाचं पहिलं निवडणुकीचा विषय असा आहे की मित्रांनो, शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या एक पाऊल पुढे या ठिकाणी चालते आणि त्याबद्दल आदरणीय आप्पा असतील, आदरणीय भाऊ असतील, तमाम शिवसेनेचा भारतीय जनता पक्षाच्या वतीने जळगाव जिल्ह्याचा उपाध्यक्ष या नात्यानं आपले या ठिकाणी आभार मानतो. निश्चितपणे आपल्या उपकाराची भेट त्याच पद्धतीने त्या ठिकाणी फेडल्या जाईल इतके आपल्याला या ठिकाणची ग्वाही देतो. आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला. स्मिताताईंचे हात बळकट करणं म्हणजे मोदीजींचे हात बळकट करणं आहे. मित्र, या ठिकाणी मोदीजींच्या संदर्भात, कामाच्या संदर्भात नेते या ठिकाणी सांगणार आहे, मी बाकीचं बोलणार नाही. पण आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये एक नंबरचा लीड हा Pachora भडगाव विधानसभेचा आदरणीय अमोलदादांनी या ठिकाणी सांगितलं आहे. त्यांचा शब्द आपल्याला या ठिकाणी खरा करायचा आहे, एवढीच आग्रहाची विनंती करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर उमेश दादांना पुढच्या नियोजित कार्यक्रमासाठी जायचं.